आता आम्ही आलोय, आता आम्ही आहोत सध्या कोल्हापूरला आणि कोल्हापूरच्या महालक्ष्मी देवीचं दर्शन घेण्यासाठी इथे आलेलो आहे आम्ही. तुम्ही बघू शकता, इथूनच महालक्ष्मीचं दर्शन आम्हाला घ्यायचं आहे. हेच ते महालक्ष्मी मंदिर आहे आणि जिथं आम्हाला हे दर्शन घ्यायचं आहे. तर आता आम्ही निघालोय महालक्ष्मीचं. तर आता महालक्ष्मीचं दर्शन घेतल्यानंतर किती गर्दी आहे, काय आहे ते तुम्हाला सर्व दाखवतो. आणि खूप छान वाटतं कोल्हापूरला आल्यानंतर कोल्हापूरच्या वातावरणामध्ये महालक्ष्मीच्या छोटे छोटे मस्त फ्रेम वगैरे तुम्हाला इथं भेटतील. सो दुकान आहेत छोटे छोटे, कोल्हापुरी चप्पला, बॅग्स वगैरे खूप छान आहे, तिथे खरेदी पण करू शकता.
VIP दर्शनासाठी भीड घालू नये. भाविकांनी खिसे कापू आणि चोरांपासून सावध राहावे.
तर महालक्ष्मीचं हे दर्शन घेण्यासाठी इथं भाविकांची रांग तुम्ही इथं पाहू शकता.
अथवा आपले वस्तू गहाळ झाल्यास पोलीस प्रशासनाशी तात्काळ संपर्क साधावा. भाविक devsthan व्यवस्थापन समिती, पश्चिम महाराष्ट्र, कोल्हापूर.
रांगेत उभे राहून दर्शन घेण्यासाठी प्रचंड मोठी गर्दी असल्यामुळे थोडा वेळ लागू शकतो, पण श्री महालक्ष्मीचे अगदी जवळून दर्शन होते. पण आम्हाला कणेरी मठला जायचे होते, म्हणून आम्ही महालक्ष्मीचे दर्शन मुखदर्शन घ्यायचे ठरवले. बाहेर अनेक ठिकाणी तुम्हाला कोल्हापुरी चप्पल आणि कोल्हापुरी चप्पलाचा साज पाहायला भेटेल. इथे काही छोटे छोटे चप्पलसुद्धा आहेत.
किचन आहे का?
व्यवस्थापन समिती, पश्चिम महाराष्ट्र,
हां, तेच किचन आहे ना?
गाडीला बांधत असते, किचन नाही, ते नजर लागू नये म्हणून बांधत असतात.
संपर्क साधावा.
तर इथे तुम्ही चप्पल स्टँड आहे या मंदिराच्या अगदी जवळ. तर इथं तुम्ही चप्पल स्टँड आणि इथं तुम्ही लॉकरवरती बॅगा ठेवू शकता. लॉकरवरती बॅगा आणि चप्पल स्टँड ला चप्पल ठेवल्यानंतर तुम्ही इथं मुख जाऊ शकता किंवा भाविकांची रांग जिथे आहे ते मुख्य दर्शन पण तुम्ही इथून घेऊ शकता. इथून दक्षिण दरवाजापासून तुम्ही मुखदर्शन घेऊ शकता.
कृपया दर्शनासाठी दर्शन रांगेतूनच दर्शन घ्यावे. VIP दर्शनासाठी भीड घालू नये. भाविकांनी खिसे कापू आणि चोरांपासून सावध राहावे. तसेच चोरी अथवा आपले
महालक्ष्मीला दर्शन घेण्यासाठी टोटल 4 दरवाजे आहेत. त्यातून आम्ही दक्षिणा दरवाजातून आतमध्ये आलो.
आतमध्ये आल्यानंतर श्री महालक्ष्मीचे हे प्रचंड मोठे मंदिर पाहून आम्हाला खूप आनंद झाला, कारण इतके भव्य मंदिर आणि आजूबाजूला असणारे छोटे छोटे मंदिरं खरंच दर्शन घेऊन आम्ही धन्य झालो.
महिला भाविकांनी आपले मौल्यवान दागिने, पर्स आणि दारुगोळे आपल्या जबाबदारीवर सांभाळावे.
इथून तुम्ही मुखदर्शन घेऊ शकता.
परत इथेच येतो आपण.
झालं झालं, एकच मिनिट. चला बे चला. तस्यै नमो नमः. ओम मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी. आम्ही आता दर्शन घेतलेलं आहे कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं. दक्षिण दरवाजाजवळ येऊन आम्ही मुखदर्शन घेतलं. ॲक्च्युली गर्दी पण कमीच होती. तुम्ही मुख्य दर्शन सुद्धा तुम्ही घेऊ शकता आणि खूप छान वाटतंय आजच्या या मंदिरामध्ये. ज्यावेळेस महालक्ष्मीचं जे प्रसन्न मूर्ती आपण पाहतो त्यावेळेस खूप छान वाटतं.
अशा प्रकारे कोल्हापूरच्या महालक्ष्मी देवीचं दर्शन आम्ही घेतले आणि त्यानंतर
महालक्ष्मीचं दर्शन घेऊन आम्ही आता पुन्हा निघालोय आमच्या आता कनेरी मठ पाहण्यासाठी.
कोल्हापुरातील कनेरी मठ आणि इतर व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ कसा झाला हे लाईक करून नक्की सांगा. धन्यवाद.